या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या चुडामणी न्यूज पोर्टलच्या सर्व प्रेक्षकांना अनंत कोटी शुभेच्छा. आज संपूर्ण भारतभर महाशिवरात्री साजरी होत आहेत. संपूर्ण भारतामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झालेलं आहे. वरुड शहरातील अत्यंत मधोमध असलेलं पाताळेश्वर देवस्थान, या देवस्थानमध्ये सुद्धा महाशिवरात्री मोठ्या उत्साहाने साजरी होत आहेत. असंख्य भाविक भक्त सकाळ सकाळपासून दर्शनाला येत आहेत आणि आज देवस्थान कमिटीच्या वतीने तथा भाविक भक्तांच्या वतीने आज इथे मंदिरसुद्धा सजवण्यात आलं आहे. भव्य दिव्य फुलांनी मंदिर सजवलं आहे आणि सकाळपासून इथे भाविक भक्तांची गर्दी पाहावयास मिळत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांनी येणाऱ्या भक्तांकरता उसळासुद्धा वाटप करण्यात आला आहे. इथे काही भाविक भक्तांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकाल?
आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व भावी भक्तांना माझ्याकडून तसेच कमिटीकडून हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून उसळाचा कार्यक्रम चालू आहे. जवळपास 2 क्विंटलचा उसळ ठेवलेला आहे आणि आतापर्यंत भाविक जवळपास 600 ते 700च्या जवळपास होऊन गेले आणि रातपर्यंत भाविक येण्याची दाट शक्यता आहे. पूर्वीपार इतिहास जर पाहायला तर पाताळेश्वर हे प्राचीन देवस्थान आहे. प्राचीन देवस्थान म्हणजे इथे पहिले मुघल काळामध्ये याच्यावर घुंगट चढवलं गेलं होतं. ते खसून आज नवीन मंदिर तयार झालेलं आहे आणि लोकांना हे पूर्वीपार असल्यामुळे इथे लोकांची भीड साहजिकच आहे. महाशिवरात्रीनिमित्त आज उसळाचा कार्यक्रम आहे, तसेच प्रसाद आणि 28 तारखेला 2000 लोकांचं जेवण ठेवण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
श्री पाताळेश्वर देवस्थान इथे भाविक भक्तांच्या वतीने विविध कामाचं आयोजन होत आहेत आणि आज महाशिवरात्रीनिमित्त उसळाचं सुद्धा वाटप होत आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही सर?
पाताळेश्वर देवस्थान हे फार पुरातन पुरातन मंदिर आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता आम्ही स्थानिक लोकांनी सहकार्य करून आज तो मोठ्या उत्साहामध्ये उत्साह साजरा करण्यात आलेला आहे. आज इथे उसळ वाटपचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाकरता आणि या पाताळेश्वर मंदिराकरता श्री रत्नपारखी यांनी सगळे हार वगैरे देऊन या मंदिराची शोभा वाढवली. तसेच 28 तारखेला सर्व भाविक भक्ताच्या वतीने येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या निमित्त मी सर्वांना निमंत्रित करतो. तसेच आज येथे बसलेले आमचे गव्हाड सर, मनोहररावजी देशमुख व आमचे सगळे सहकारी मित्र म्हणजे सचिन चव्हाण, गौरव बुरंगे, लक्ष्मणराव उघडे, आणि आमचे कवटकरजी यांनी फार मोलाचे सहकार्य केले आणि ते सहकार्य करीत असतात. अशातच या मंदिराचं सर्व काम पूर्ण होत आहे. याच वर्षी हे खाली लागलेले गट्टूसुद्धा स्थानिक विकास संस्थेतर्फे लावण्यात आलेले आहे. विहिरीवर झाकण, विहिरीचं प्लॅस्टर हे सगळं करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व पाताळेश्वरच्या आशीर्वादाने हे सर्व कार्य मोठ्या हिमतीने आणि सगळ्यांच्या सहकार्याने, आमचे जे सभासद मी नाव दर्शवलेले आहे त्यांच्या वतीने हे सर्व कार्य पूर्ण होत आहे आणि असंच कार्य पूर्ण होण्याकरता यांचं सहकार्य लावं अशी मी पाताळेश्वर संस्थांच्या वतीने नम्र विनंती करतो.
श्री पाताळेश्वर देवस्थान इथे महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन होत आहेत. नुकतेच त्यांनी एक कलशयात्रासुद्धा काढण्यात आली. आज मुसळाचा वाटपसुद्धा होत आहे आणि 28 तारखेला महाप्रसादाचं आयोजन समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविभक्ती दर्शनाला येत आहेत आणि सकाळपासून इथे गर्दी पाहावयास मिळत आहेत. आजचं वातावरण हे भक्तिमय झालं आहे, त्यामुळे आजचा हा महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनीसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.